सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नव्या अशा मोटो व्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली माझा माईक काला माझ्या माईकला काय धाड भरली आहे काय माहिती. मी व्हिडिओ रेकॉर्ड करतो तर ऐकायला घेतो ना, तर फक्त लेफ्ट साईडने आवाज ऐकायला येतो एअरफोन टाकला की. काय माहिती काय झालं आहे त्याला. तर I hope आता तरी आवाज येत असेल चांगला, काय माहिती. नसेल तर मला मग तसंच अपलोड करायला लागेल व्हिडिओ नवीन माईक घेईपर्यंत. आज आहे होळी, रस्त्यावरती सगळे रंगीबेरंगी दिसत आहेत. उद्या धुलीवंदन आहे तरी पण आजपासून सगळ्यांची होळी चालू झाली आहे. आज ॲक्च्युली खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवायला घेतलाय. ऑफिसला येणं जाणं झालं नाही माझं लास्टचे दोन आठवडे, त्याच्यामुळे मला मोठा ब्लॉग पण बनवता आला नाही. आज होळी आहे तर आज आहे ऑफिस आणि उद्या धुलीवंदन, उद्या सुट्टी असेल, तर म्हटलं ॲटलिस्ट आज तरी बनवू. थोडक्यात तर थोडक्यात कन्सिस्टन्सी ही ठेवली पाहिजे. मागच्या म्हणजे मी तो अपलोड केला नाही व्हिडिओ, एडिट पण केला नाही. एडिट करायला घेतला होता मी व्हिडिओ आणि बघितला तर त्याला माईकने पूर्ण वाट लावून टाकली होती व्हिडिओची. त्या माझा मूडच ऑफ झाला पूर्ण. एवढा चांगला कंटेंट शूट झाला होता आणि त्याच्यामध्ये व्हॉईसच नाही बिलकुल. तर आता येतोय का ते पण मला माहिती नाही. ते आता सरप्राईज आहे मला, surprise M F
Surprise, motherfucker.
कळेल घरी गेल्यावर बघू, जेव्हा व्हिडिओ एक्स्ट्रॅक्ट करेन तेव्हा. जा जा जा, तुला लई घाई आहे तुला. समोर फायनल डेस्टिनेशन दिसतंय मला. पट्ट्याने बांधून ठेवल्यात त्या साड्या, खरंच भारी आहेत. काय सारखा मगातपासून पाठून कट मारतोय, काय नक्की मनात काय आहे तुझ्या? आज रस्ता पण बऱ्यापैकी खाली आहे, लोकांनी लॉंग विकेंड घेतला असेल ना, फ्रायडे सॅटर्डे संडे आणि आजचा एक टाकला की झाले, चार दिवस भेटतात मस्त गावी जायला, शिमग्याला. त्यांच्या गाड्या बघा बाहेरपर्यंत आल्यात, कशा कशा कचकचून भरून ठेवल्या आहेत. उचलायच्या माहिती आहेत गाड्या, फक्त फाईन लावायच्या माहिती आहेत. आडव्या तिडव्या भरून ठेवलेल्या आहेत सगळ्या गाड्या. बघ बघ जा. नवीन नवीन आहे, एल पण लिहिलंय, नवीन स्कूटरवाला आहे. जरा जरा धीर घ्या, जरा धीर घ्या, जा जा.
मर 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 मर. ह्या लोकांना भेंडी खरंच, हे ईव्ही वाले आहेत ना, ईव्ही वाले, ईव्ही वालेच आहेत खरंच. जशी काही हायाबुसाच चालवत आहेत. हा, आला. <laughs> नंबर प्लेट नाही, काय नाही. हे गाड्या म्हणजे डोक्याला ताप झाल्या आहेत त्या.
Bye, have a great time.
शेवटी या लोकांना मुहूर्त भेटला ही लाईन मिळवायचा. ही लाईन कट होता इथे मध्ये मोठा, दोन तीन महिने असंच चालू होतं. तर कोणतरी पडला असेल तर आता केलं या लोकांनी पूर्ण काम डांबरीकरण, अर्ध करून सोडलेलं होतं. नाही हे काय हा इकडे हे काय कट अजून आहे तसंच, अर्ध केलंय अर्ध बाकी आहे. फोर व्हीलर लोकांना ठीक आहे, बाईकवाल्यांसाठी रिस्की आहे ते भरपूर. तर आता महाराष्ट्र शासनाने ज्या आपल्या I N D number plates आहेत त्या कंपल्सरी केल्या आहेत. तर तुमच्या कोणाच्या नसतील तर त्या करून घ्या, नाहीतर फाईन आहे त्याच्यावरती. आणि त्या अशा लोकल दुकानवाल्यांकडून पण होत नाहीत, त्या आर टी ओ थ्रूच. आता ज्यांच्या फॅन्सी होत्या बघू आता काय करतात ते, की हा रूल फक्त सामान्य माणसांसाठी आहे की सगळ्यांसाठी आहे कळेलच. कारण का मोस्ट ऑफ जे गव्हर्नमेंटमधले आहेत त्यांच्याच गाड्या फॅन्सी नंबर प्लेटवाल्या असतात. चला आता थोडी मजदुरी करूया आणि मग संध्याकाळी भेटतो.
A few moments later.
Do me a favor, let's play Holi, Holi, happy Holi. Holi आणि दिवाळी, ते जॉनी लिव्हरचा डायलॉग आठवतो.
Holi, happy Holi.
अबे दिवाली है, चला।
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
हेल्मेट बघा, दोघा कार्ट्यांनी हेल्मेट हातात घातलेत. ह्यांच्या ह्यांचे मेंदू आहेत ते कोपऱ्यामध्ये आहेत दोघांचे, लेफ्टमध्ये. अक्कल शून्य साले.
ब्लॉग करते हो क्या?
हा,
ब्लॉग कौन से चैनल?
Sagar Palekar
YouTube पे
यूट्यूब पे. हाँ
यही ना?
हाँ, ये thanks. <laughs> Your name?
Enjoy life. Pratik,
Sagar.
I lead marketing operation for a Indian startup that works with YouTubers, but American.
Okay. <laughs>
Sagar, all the best.
Okay, thank you. कधी कधी विचार करतो ना इंग्लिशमध्ये ब्लॉग बनवू, त्या त्याच निमित्ताने थोडं इंग्लिश तरी सुधरेल, पण काय घंटा यायला, मराठी मराठीच आहे. आता त्याच्याशी पण इंग्लिश बोलताना थोडा फंबल झाला माझा. असा एकटा असेल तर फडाफडा बोलेल, पण समोर कोण असेल तर यायला बरो. जेव्हा मोठा युट्यूबर बनेन तेव्हा इंग्लिश शिकेन, तेव्हा इंग्लिशमध्ये ब्लॉग बनवेन. आता नको, आता मराठीत बनवूया. मराठी मातृभाषा आहे भाई आपली.
मातृभाषा चल चल के दिखा.
हा बघा, हा बघा, का असा का बसलाय मला कळत नाही. का प्रॉब्लेम असेल may be. Holi happy Holi. Kandivali ईस्टचा हा आकुर्ली रोड एक अशी जागा आहे ना की पब्लिकच्या सुविधेसाठी पब्लिकला वरतून स्कायवॉक बांधून दिला आहे. इकडे फुटपाथ पण आहे, पण फुटपाथ ह्या भाजीपाला भाजीवाल्यांसाठी आहे आणि स्कायवॉक जो वरचा आहे तो भिकाऱ्यांसाठी आहे, जे भिकारी लोक असतात, होमलेस ज्यांना म्हणतात इंग्लिशमध्ये, तो स्कायवॉक त्यांच्यासाठी आहे. तर ही आपली बी एम सी खूप प्रयत्न करते त्यांना काढायचा, पण काय करणार, बी एम सीच्या हातात काही नसतं ना. भाजीवाले फुटपाथवर, भाजी घेणारे रस्त्यावर. बघ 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 कसा करतोय बघ, काय घाई लागले त्याला. मस्त काकांना समोर बघितलं की उतरवतात. पकडा पकडा त्याला, मारा फाईन. हा बघा मायला, नंबर प्लेट नाही, हेल्मेट नाही, गाड्या टाकायच्या मधून कशा कुठून पण. या बापाचा रस्ता आहे साल्यांच्या. तर मंडळी, आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाणी कमी वापरा असं बिलकुल पण म्हणणार नाही मी, भरपूर पाणी वापरा. यायला आपल्या सणात आपण साजरे नाही करणार तर कोण करणार. बिंदास खेळा, फक्त सांभाळून. आणि जरा प्राण्याबिण्यांना जरा रंग नका लावू, तेवढं मी एक सांगेन. आपल्यामध्ये काय घालायचे ते घाला.
चला भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.